दंडोत बाळांनो, मी आज मोरीची भाजी तुम्हाला ही करून दाखवणार आहे. ही भाजी ताजी खुडून दाखवते, हे करणार आहे आज मी ही मोरीची भाजी तुम्हाला करून दाखवते. ही भाजी छान लागते, ही ना थंडीच्याच उतरती, पौष्टिक राहते मोरीची भाजी, पौष्टिक राहते.
आजी, कशाची भाजी ग?
ही मोरीची भाजी आहे, ही गावठी मोरी आहे ना, खायला एकदम छान लागते. आपली भाजी खुडून झाली आता मोरीची. या आपल्या मळ्यातला लसूण आहे, इकडे गावठी लसूण आहे. या कशाला पण थोडा वापरते तो, याची पात अशी वापरते ती आपल्याला लसणाची. ही गावठी कोथमीर टाकेल आहे, गावठी कोथमीर आहे. इथं आपल्या मळ्यातला लसूण, या एवढा लसूण लावला आहे. ही गावठी कोथमीर आहे.
आजी, हे काय ग?
या लसूण आहे, लसूण लावलेला आहे, गावठी कोथमीर टाकलेली आहे. ही भाजी ना मी आता धुवून घेते चांगली आहे. अशी स्वच्छ ना ही भाजी धुवून घ्यायची, चांगली धुवून घ्यायची भाजी नळाखाली अशी स्वच्छ धुवायची. आता मिरच्या धुवून घेते मी. आता ही ना मी पाईपाखाली भाजी चांगली धुवून घेतली, स्वच्छ नळाखाली मी ही भाजी धुवून घेतली. ही मोरीची भाजी आता मी चिरीते, ही चिरून शिजत घालते. आता हे बाई पहिला भाजीपाला नव्हता ना, या गावठी भाज्या काही पण करायचो पहिल्या अशा भाज्या गावठी करायचो. आता ही मोरीची भाजी पण अशी आणायचो, ही तांदुक्याची भाजी, माठाची भाजी.
आजी, आज तू कोणची भाजी करू राहिली?
मी ना त्याची मोरीची भाजी करू राहिली. एवढी भाजी चिरून घेतली मी आता ही मोरीची. आता मी भाजीला एवढ्या मिरच्या चिरून घेते मी आता. आता मी चूल पेटवून राहिले भाजी शिजत घालायला. आता तवा ठेवू राहिली मी तव्यावर, आता भाजी करू राहिली. पोलादाचा तवा आहे. आता दोन उगळ्या तेल टाकते मी भाजीला. या मोरीच्या भाजी आहे, हिला दोन उगळ्या तेल टाकते. मिरच्या लसूण टाकते. आता तेल तापलंय, आता हे मिरच्या लसूण टाकी आता ही मोरीची भाजी आहे ना, मिरची लाल झाली. आता ही तव्यावर टाकते सगळं धुवून घेतलेली आहे त्याला. मोरीची भाजी आता तव्यावर टाकली, लोखंडाच्या तव्यावर ही भाजी छान लागते खायला. मोरीची भाजी तव्यावर केलेली छान लागते. अशाच गावठी भाजी आम्ही गावरानी भाज्या पहिलं करायचो नाही. ही ना मोरीची ही नागलीच्या भाकरी संग, बाजरीच्या भाकरी संग ही चांगली लागती, छान लागती खायला. आता मीठ टाकू राहिले, एवढं मीठ टाकलं आता. आता मीठ टाकलं आता भाजीत, ती खायला तव्यावर ही भाजी छान लागते खायला. आता ही आपली भाजी शिजली. आता हे बघ, आता ही मोरीची भाजी ना हे तव्यावर करते. आता ही कशी शिजली पा, किती छान लागते खायला. ही भाजी शिजलेली आहे. आता ही ताटात काढून घेते.